गणपती बाप्पाची सगळ्या ठिकाणी प्रतिष्ठापना झालेली आहे. घरोघरी सार्वजनिक गणेशोत्सव असं आज उत्साहाने गणपती बाप्पाचं आपल्या प्रत्येक ठिकाणी आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पाचं तर आगमन काल झालेलं आहे. आजपासून 1.5 दिवसाचे गणपती, त्याच्यानंतर 5 दिवस, त्याच्यानंतर गौरी गणपती विसर्जन आणि त्याच्यानंतर 10 दिवसाचं अनंत चतुर्थीचं विसर्जन असं होणार आहे, आपल्याला सगळ्या माहितीच आहे. परंतु हे जेव्हा आपण विसर्जन करत असतो तर त्यावेळेला काय असतं की जे पर्यावरणाला की पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये यासाठी आपण जे निर्माल्य असतात किंवा जे प्लॅस्टिकचा वापर किंवा थर्माकोलचा वापर केलेला असेल तर तो सगळ्यांनी टाळला पाहिजे. पोलीस यंत्रणा तर आपलं सगळं ठिकाणी आपली काम करत असते, पण सगळ्या ठिकाणी ते आपल्याला पुरे पडतीलच असं नाही. त्यांची जी यंत्रणा असते ती वर्षानुवर्ष खूपच छान असते. परंतु आपलं देखील एक आद्य कर्तव्य आहे की जसं आपला घर, आपला परिसर आपण स्वच्छ ठेवतो, तसंच इतर ठिकाणी देखील सगळ्या ठिकाणी आपण जर आपला परिसर या गोष्टी जर स्वच्छ ठेवल्या तर हा पर्यावरणाचा ऱ्हास नक्कीच टाळता येईल. त्यामुळे नियंत्रण करता येईल अशी मी आशा करतो. गणपती बाप्पा मोरया.